हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता सुरुवात झालेली आहे लग्न सीझन, तर लग्न सीझनमध्ये आपल्याकडे यायला लागलेत आरीवर्कचे ब्लाऊज आणि प्लस आपल्याला स्टिच करूनसुद्धा द्यायचं आहे. ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता, पण म्हटलं लाँग व्हिडिओ तुम्हाला पूर्ण स्टिचिंग करून ब्लाऊज कशा पद्धतीने आपला कंप्लीट फायनल लुक झालेला आहे हे तुम्हाला दाखवावं. तर अशा पद्धतीने हे पूर्ण आपला फायनल लुक झालेला आहे. आणि मी फ्रंट साईडला कटोरी हा जो मार्किंग करून मी फर्स्ट टाईम ब्लाऊज असा ॲरीवर्क केला होता आणि पूर्ण हँडवर्क केला होता. फक्त लटकन जे आहेत ना, ती जे जी चेन जे स्टोन चेन आहे ती चिपकवले, बाकी सगळं ए टू झेड हँडवर्क केलेलं आहे. आणि ह्याला जवळजवळ मला दोन ते अडीच दिवस लागले ब्लाऊज म्हणजे भरायला, कारण की फिनिशिंग साईज फर्स्ट टाईम कस्टमरने दिलं होतं आणि कस्टमरचं खूप जास्त रिक्वायरमेंट होते की मला परफेक्टच पाहिजे, मला असंच पाहिजे, म्हणजे ती मला आधीच बोलली होती. तर मी पुरेपूर प्रयत्न केला की तिला कंप्लीट करून द्यायचा. आणि जेव्हा तिचा रिव्ह्यू आला की कसा झाला आहे ब्लाऊज, त्याच्यानंतरच मी म्हटलं हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तर ती माझ्याकडून दुपारी घेऊन गेली आणि तिने मला लगेच फोन केला. तिला तिला विचारलं मी की कशा पद्धतीत ब्लाऊज झाला आहे, तर बोलली खूप सुंदर झाला आहे ब्लाऊज, फिटिंगलासुद्धा परफेक्ट बसला आहे. तर इतकंच आपल्याला पाहिजे असतं की आपण जे मेहनत करतो आणि कस्टमरला आवडलं ना, तितकंच आपल्याला खूप मोठी गोष्ट वाटते. तर असंच काहीतरी ह्या ब्लाऊजचं झालं. आणि ह्या ब्लाऊजची जी मी काही ॲरीवर्क आणि स्टिचिंगची जी शिलाई घेतली दीड हजार रुपये घेतली. तुम्ही मला सांगा की मी दीड हजार कमी घेतली का जास्त घेतली आपल्या ॲरीवर्कसाठी, कारण की ॲरीवर्क काम असं आहे ना, खूप बारीक बारीक काम आहे आणि खूप टाईम लागतो. जेव्हा हात बसला जातो त्यावेळेला एकदम परफेक्ट येतं आपल्याला फास्टमध्ये. तसंच हा दुसरा मी ब्लाऊज घेतला नवरीचा, जो की म्हणजे आपले जी वरात साडी असते त्याच्यासाठी आहे. खूप काम बाकी आहे, पण थोडाफार जे काही काम मी स्टार्ट केलं होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्यालासुद्धा मी खूप मेहनत घेतली आहे, एकदम बारीकपणाने काम केलं आहे. जसं तिला ती मला बोलली होती की मला एकदम परफेक्ट आणि अट्रॅक्टिव्ह असं डिझाईन मला पाहिजे, तर तिने मला डिझाईन नव्हती सांगितली. जी काही माझी डिझाईन माझ्या आवडीनुसार किंवा जसं ती ब्लाऊजला सुटेबल होईल अशा पद्धतीची डिझाईन पाहिजे. आणि ती बोलली प्राईजचं काही टेन्शन घेऊ नको, जितकं काम म्हणजे परफेक्ट आणि चांगलं दिसेल तसं मला काम पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे, तुला जसं सूट होईल आणि तुला चांगलं वाटेल आणि इतर बघूनसुद्धा चांगलं बोललं पाहिजे अशा पद्धतीची तुला मी डिझाईन करून देते. आणि अजून एक माझ्याकडे ऑर्डर आलेला आहे ॲरीवर्कसाठीच. खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत, जसं की मी स्टेप बाय स्टेप मला जसं व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड करायला मिळेल तसं तसं मी तुम्हाला शेअर करत जाईल की मी माझ्याकडे कोणकोणत्या ऑर्डर आहेत. को एक नऊवारी साडीसुद्धा आलेली आहे. आणि हळूहळू तुम्हाला मी दाखवत जाईल की माझ्याकडे कशा ऑर्डर आहेत.
आणि मी त्याची शिलाई किती घेते हे सुद्धा तुम्हाला शेअर करेन नक्की, म्हणजे जेणेकरून तुम्हीसुद्धा जर बिझनेस करत असाल तर तुम्हालासुद्धा ह्या गोष्टीचं नॉलेज मिळून जाईल की किती आहे वगैरे काय. माझं इतकंच आहे की तुम्ही तुमच्या क्वालिटीकडे लक्ष द्या, आपणच तुमच्याकडे कस्टमर येणार आहेत. क्वालिटी नाही आणि तुम्ही फक्त काम घेताय तर काहीच उपयोग नाही आहे. काम कमी करा पण क्वालिटी द्या, क्वालिटीने तुमचं कामाचा फिनिशिंग एकदम सुंदर येणार. हा सुद्धा ब्लाऊज माझ्याकडे आलेला आहे आरीवर्कसाठी, याचीसुद्धा डिझाईन जरा डिफरंट आहे आणि ही सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करेन नक्कीच, किती कसं काय केलं आहे ते पूर्ण फायनल लुक. आणि हा सुद्धा हेवी आहे जरा ब्लाऊज, म्हणजे नवरीच्या ननन न ननंदचा नाही जाऊचा आहे, जाऊबाईचा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.